यायचे साठ सांगायलो मित्र, घरी लावा नंतर पैसे द्या. कडदात आता हे गोरे पांढरे धामणे आहेत, पांढरे.
नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण जी दावण पाहता ही pusad बैल बाजारमधली आहे आणि या दावणचे मालक आहे संतोष भाऊ दवणे. तर यांच्याकडे नेहमी आपल्याला मोठ्या मापाच्या बैलजोड्या पाहायला भेटतात, पण काही कारणास्तव संतोष भाऊची भेट आपल्याला मागच्या बाजारमध्ये झालेली नाही आहे. तर त्यांनी आपल्याला घरून व्हिडिओ पाठवलेला बैलांचा. त्यांच्याकडे आता काही जोड्या आहेत, तर त्यांचा व्हिडिओ त्यांनी आपल्याला घरून पाठवलेला आहे व्हॉट्सअपवर. तर बघा ह्या जोड्या आणि सुंदर अशा जोड्या आहे, पूर्ण खात्रीच्या जोड्या आहे. संतोष भाऊ स्वतः शेतकरी आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला बैल एकदम खात्रीचे भेटतील. तर बघा त्या जोड्या आणि संतोष भाऊचा मोबाईल नंबर आपण इथे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोड्याविषयी सविस्तर माहिती विचारू शकता.
यायचे साठ सांगायलो मित्र, घरी लावा नंतर पैसे द्या. कडदात आता हे गोरे पांढरे धामणे आहेत, पांढरे नाही धामणे आहे. तर मंदातल्या धामण्याचे तीस हजार सांगायलो, घरी लावल्यावर पैसे द्या, मारायची गॅरंटी. या मोठ्या बैलाचे सत्तर सांगायलो, किमतीत कमी जास्त होऊन जाईल. मारायची गॅरंटी आहे बैलाची. शेतकऱ्याचे बैल होत, शेतकऱ्यासाठी वापरायच्या गॅरंटीने घ्या. आठ दहा दिवसानंतर पैसे वापस, वापरल्यावर पैसे द्या. तेवढं फास्ट घ्या, आरामानं घेणं, तेवढ्या जोरात दिसतात का बोलते. दाखवा आता मला कसं आता चालेल.
तर अशा सुंदर बैलजोड्या आपल्याला संतोष भाऊकडे प्रत्येक बाजारमध्ये pusadला पाहायला भेटतात. तर संतोष भाऊचा मोबाईल नंबर आपण इथे दिला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोड्याचा व्यवहार करू शकता. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या संतोष भाऊच्या जोड्या असतातच, तर नंबर सेव्ह ठेवा आपल्याकडे.